नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनभरती याविषयी माहिती घेणार आहोत. वनमंत्री यांनी आश्वासन देऊनसुद्धा वनभरती का झाली नाही असा प्रश्न या वर्तमानपत्रामध्ये विचारण्यात आलेला आहे. तर त्याच विषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्या अगोदर वनमंत्री वनभरतीविषयी काय बोलले होते, चला तर ऐकूया.
कितीतरी जागा रिकाम्या झाल्यात, रिटायर्ड झाले लोक, त्या ठिकाणी भरती झाली. म्हैसकर साहेब, आपल्याला आता एकूण लेखाजोखा घ्यायला लागेल, कुठल्या एकूण असलेल्या डिव्हिजनमध्ये, रेंजमध्ये कुठे कुठे अधिकारी रिटायर्ड झाले, वन कर्मचारी झाले असतील, वनपाल झाले असतील, वनक्षेत्रपाल झाले असतील, या सर्व जागांच्या ठिकाणी नवीन लोकांची भरती निश्चितपणे करण्याची आणि ह्या 2-4 महिन्यामध्ये तो संपूर्ण इष्टांक पूर्ण करावा.
जागतिक वन दिनानिमित्त म्हणजे 21 मार्च रोजी वाशी येथे वन विभागाच्या पदक वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे वन खाते उत्कृष्ट काम करीत आहे म्हणून खात्याचा सन्मान झाला. वन खात्यात अनेक पदे रिक्त आहेत, त्याचा आढावा घेऊन लवकरच वनभरती करण्यात येईल अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली होती. तर त्यांनी या संदर्भामध्ये ग्वाही देऊन 2 महिन्यांचा कालावधी हा होऊन गेलेला आहे, तरी देखील वन विभागाची भरती अजून का झाली नाही असा प्रश्न या वर्तमानपत्रामध्ये विचारण्यात आलेला आहे. तर राज्यातील वन विभागामध्ये रिक्त असलेल्या सुमारे 14,000 पदांसाठी नोकर भरती 2 महिन्यांच्या आत करण्यात येईल असे आश्वासन वनमंत्री गणेश नाईक यांनी दिले होते. या आश्वासनावर विश्वास ठेवत लाखो विद्यार्थ्यांनी अभ्यास आणि प्रशिक्षणाला सुरुवात केली. मात्र 2 महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी अद्यापही कोणताही ठोस कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे वन विभागाची नोकर भरती प्रत्यक्षात होणार की नाही याबाबत विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संभ्रम निर्माण झालेला आहे. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर वन विभागामध्ये 14,000हून अधिक पदं हे रिक्त आहेत. तर सध्या वनसेवक पदाच्या सुमारे 12,991 जागा आणि वनरक्षक पदाच्या 1,600पेक्षा अधिक जागा रिक्त आहेत. या पदांवरील मनुष्यबळाच्या अभावामुळे वन विभागामध्ये प्रचंड कामाचा ताण पडत असून वनसंवर्धन आणि कायद्याची अंमलबजावणी यावर प्रतिकूल परिणाम होत आहे. तर वन विभागामध्ये लवकरच भरती करण्यात यावी यासाठी हे वर्तमानपत्राच्या माध्यमातून
प्रयत्न होत आहे.
तर महाराष्ट्र राज्यामध्ये वन भरती कधी होणार आहे हे प्रश्न विचारण्यासाठी ही संपूर्ण बातमी वर्तमानपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. तर आशा करूया की लवकरच महाराष्ट्रामध्ये वन भरती होईल. त्यामध्ये वनसेवक असेल, वनरक्षक असेल या पदांचा समावेश आहे. तर लवकरात लवकर ही संपूर्ण भरती प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये होईल अशी आशा करूया. तर ही एक वनरक्षक भरतीविषयी महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत द्यायची होती. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.